तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असताना वंचितचे उमेदवार करण गायकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे नामनिर्देशन अर्ज केला आहे. करण गायकर यांच्या उमेदवारीने nashik Lok Sabha मतदारसंघात चौरंगी लढत होणार असून आता कोण बाजी मारणार याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले आहे.
माननीय बाळासाहेबांनी आम्हाला विश्वासाने आशीर्वाद देऊन अर्ज दाखल करण्यासाठी पाठवलेला आहे. मोठ्या ताकदीने आम्ही अर्ज दाखल करणार आहे. बाकी गुलाल झाल्यानंतर बोलू.
उमेदवारीच वंचित बहुजन आघाडीची घेतली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलाय, घटनेत आम्हाला अधिकार दिलाय की तुम्हाला सक्षम तुमच्या तरुणाईला जर काम मिळवून घ्यायचं असेल, तुम्हाला विकास करायचा असेल, तुमच्या सगळ्या सोयीसुविधा मिळवून द्यायच्या असेल तर विकून विकून कुठलंही मतदान करू नका. स्वाभिमानानं जाऊन मतदान करा. तुमच्या हृदयातला, तुमच्या मनातला, तुमच्या हाकेला धावणारा उमेदवार निवडून द्या. त्याच्यामुळं धनशक्तीवाल्यांनी धनशक्तीचा वापर करावा. आम्ही लोकशाही मार्गानं विकासाचं धोरण घेऊन जनतेसमोर जाऊ आणि आमच्या विजयाची गुढी उभारू.
nashik विजयाचा हे गणित जे आहे ते सोपं झालंय का?
एकदम सोपं आहे. वंचित बहुजन आघाडीचं एक गठ्ठा मतदान आमच्याकडं आहे. त्याचबरोबर मी मराठा क्रांती मोर्चात काम केलं, शेतकरी चळवळीत काम केलं असल्यामुळं ती एक वोट बँक आणि ही एक वोट बँक, दोन नद्यांचा संगम हा महासागर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांना पराभूत करून वंचितच्या विजयाची गुढी उभारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. विजय आमच्यामुळंच झाले आणि पराभव आमच्यामुळंच होईल. का मराठा योद्धा जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात, ते त्यांची भूमिका स्पष्ट करत असतात. आम्ही त्यांच्याबरोबर चळवळीत आहोत, चळवळीत काम केलेलं आहे, परंतु त्यांची भूमिका हे ते ठरवतील. आम्ही चळवळीत त्यांच्याबरोबर आहोत आणि त्यांनी सांगितलं आहे ना की यांनी काय केलं नाही, त्यांनी काय केलं नाही, त्याच्यामुळं आणखी काही सांगायची गरज वाटत नाही. आणि तरी पण ते त्यांची भूमिका ठरवतील. आम्ही वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचे अधिकृत उमेदवार आहोत. आमचा अजेंडा स्पष्ट आहे. मी मराठा चळवळीत काम केलेलं आहे. 15 वर्षापासून मी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये असेल, मराठा समाजाला आरक्षण मिळावलं, सारथी शिक्षण संस्था असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, MPSC UPSCच्या विभागीय सेंटर या ठिकाणी आलं पाहिजे. या सगळ्या आता वसतिगृह कोणी उभे केले? अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून 34,000 लाभार्थी या जिल्ह्यामध्ये आम्ही सक्षम केलेले तरुण. त्याच्यामुळं मराठा समाज हा माझ्याबरोबर निश्चित राहील आणि त्याची काळजी आम्हाला काही वाटत नाही.
जरांगे पाटलांसोबत उमेदवारी संदर्भात काही चर्चा झाली का फोनवरती?
हे बघा, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, निवडणुकीत त्यांनी कुठलीही भूमिका घेतलेली नसल्यामुळं जरांगे पाटील हे माझे मित्र आहेत, आमचे नेते आहेत, त्यांना आम्ही समाजाचे नेते मानतो. त्याच्यामुळं त्यांच्याशी चर्चा झालेली असली काय नसली काय, ते आमच्याबरोबर आहेत. आम्ही त्यांच्या विचारावर चालतो.
तुमचे दाजी विलास पांगारकर यांची भूमिका काय? सध्या ते दिसत नाही इथे तुमच्या पाठीमागे कुठे कुठल्याही प्रचारात किंवा ते दिसून आले नाही आहे. त्यांची भूमिका काय राहणार आहे?
तुम्ही 2 दिवसात उमेदवारी अर्ज माघारी 6 तारखेचं होऊ द्या, तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट.
जबाबदारी न्याय हक्काची.